नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. दिव्यांगांच्या समस्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. पाथरी दिव्यांगांना शासनाच्या विविध योजना आहेत, परंतु या योजनांची अंमलबजावणी शासन स्तरावर प्रभावीपणे होत नसल्याने दिव्यांगांना वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे अपंगांना अंत्योदय योजनेअंतर्गत रेशन कार्ड उपलब्ध करून द्यावे अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यात दिव्यांगांना नगर परिषद ग्रामपंचायतीमार्फत पाच टक्के निधी द्यावा. ग्रामपंचायतीकडून दिला जाणारा निधी अद्याप वाटप करण्यात आलेला नाही. नगरपालिकेची घरपट्टी व नळपट्टी पूर्णपणे माफ करावी. नगरपालिका हद्दीतील अपंग व्यक्तींना दोनशे चौरस मीटर प्रमाणे गाळे देण्यात यावे. विनाअट घरकुल उपलब्ध करून देण्यात यावे. संजय गांधी श्रावणबाळ परित्यक्त योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करावेत. यू आय डी कार्ड, अपंगत्वाचे प्रमाणपत्र लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे. समाज कल्याणामार्फत बीज भांडवल अनुदान उपलब्ध करून देण्यात यावे. घरकुलाचा शेवटचा हप्ता लवकर मिळावा अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे दिव्यांग संघर्ष समितीचे मोहम्मद अफ्ताफ, मोहम्मद आसिफ यांनी दिले आहे. ही बातमी जास्तीत जास्त ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला नवे असताल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचनांचे आणि मार्गदर्शनाचे आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. धन्यवाद.